गोरक्षनाथ देवस्थानच्या मंदिराच्या कलशारोहण निमित्त स्मरणिकेची निर्मिती. आदर्श गाव म्हणून ओळखले जाणारे मांजरसुंबा येथील श्री क्षेत्र गोरक्षनाथ देवस्थान गड येथे मंदिराच्या कलशरोहण व लोकार्पण सोहळ्याचं आयोजन शनिवारी सात मार्च दोन हजार सव्वीस रोजी भव्य उत्साहात करण्यात आले. या पवित्र प्रसंगानिमित्त देवस्थानतर्फे विशेष स्मरणिका पुस्तिका प्रकाशित करण्याचे निश्चित करण्यात आलं असून त्यासाठी भाविकांकडून लेखन व छायाचित्रे मागविण्यात येत आहेत. मंदिराच्या जीर्णोद्धारात आर्थिक श्रम किंवा मनोबलाच्या माध्यमातून ज्यांनी सहकार्य केलंय त्या सर्व भक्तांनी आपल्या अनुभवांशी, श्रद्धेच्या आठवणींबाबत अथवा या कार्याशी जोडलेले वैयक्तिक सहभागाबाबत माहिती निर्णय निर्भयपणे लिहून द्यावी. आपल्या लेखनासोबतच दोन पासपोर्ट आकाराचे फोटो जोडावेत. ही माहिती व छायाचित्रे पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत देवस्थानचे व्यवस्थापक श्री विलास भूतकर यांच्याकडे सुपूर्द करावी. श्री क्षेत्र गोरक्षनाथ गडाच्या पुनर्बांधणीसाठी अनेक भक्तांनी मोठ्या श्रद्धेने सहकार्य केले. त्या सर्व भाविकांच्या योगदानाचा गौरव व या ऐतिहासिक कार्याची नोंद भाविकांच्या आठवणीत राहावी म्हणून ही स्मरणिका प्रकाशित करण्यात येत आहे. हा सोहळा भक्ती, श्रद्धा आणि परंपरेचा साक्षीदार ठरणार आहे. श्री क्षेत्र गोरक्षनाथ देवस्थानच्या कलशरोहण सोहळा या आपल्या सर्व भक्तांसाठी अभिमानाचा क्षण आहे. ज्यांनी या देवकार्याला हातभार लावला त्यांचे अनुभव स्मरणिकेत जतन करणे हे आमचे कर्तव्य आहे. भाविकांनी आपले अनुभव व फोटो वेळेत सादर करून या ऐतिहासिक क्षणाचा भाग व्हावे आणि सोहळा यशस्वी होण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शंकरराव कदम यांनी केले. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.